टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चांदसाब उस्ताद बोलतो सोलापूरवरनं.
बर.
काल मी नाशिकला निघालो होतो गाडीवरून, आपली आय आयशर गाडी आहे.
बर.
मग हे राहुरीला जरा थांबलो होतो नमाजसाठी. मग तिथनं आल्यावर एक गाडीवाला आला, माझ्या गाडीला ठोकला.
हां.
ठोकल्यावर त्यांचं ते दोन चार माणसं आले, मग पुढं शोरूम आहेत, आम्ही तुम्हाला रिपेरी करून देतो म्हणले.
हं.
मी ठीक आहे चला साहेब म्हणलं, त्यांच्याबरोबर गेलो. मग तिने अजून फोन करून दोघं चौघाला बोलवलं तिकडं.
हां.
पुढं गेल्यावर एक पंधरा वीस किलोमीटर गेल्यावर.
नाही नाही, आम्हाला उशीर लागते, त्यांना जाऊ द्या पुढं, जातो पुढं. नाही तुमच्या गावाकडे जाऊ द्या ना त्यांना. हो. हॅलो.
हा साहेब.
बोला बोला, काय नाव म्हणलं तुमचं?
चांदसाब उस्ताद.
चांद
चांदसाहेब उस्ताद, सोलापूर.
बरं बरं, काय विषय म्हणलं?
मग गाडीला ठोकलाय साहेब आपल्या त्या आयशरला.
हो ना.
ती गाडीवाला आहे, त्याचा नंबर वगैरे सगळ्याचा माझ्यापाशी.
हां.
राहुरीच आहे साहेब प्रॉपर त्याने.
हां.
हे नगरच्या पुढं राहुरी आहे ना, हां तिथला आहे साहेब.
हां.
मग पुढं गेल्यावर म्हणले आता काय शोरूम बिरूम बंद झालं, आमच्या हाताने काय देणं होत नाही काय नाही, तुम्ही निघून जावा. मग मी त्यांना रिक्वेस्ट केली, साहेब हे मालक माझ्या पगारमधनं कापणार आहे, आता पहिल्यासारखं राहिलं नाही, तुम्हाला काय करायचं करून घ्या, मी काय देणार नाही.
हां.
म्हणून तिने पाच हजार रुपये काय केले तर मालकाच्या अकाउंटला टाकले ते.
बर.
हां, फक्त त्याला गाडीला साहेब कमीत कमी पासष्ट ते सत्तर हजार रुपये खर्च आहे साहेब.
हां.
हां.
सोलापूरमध्ये कुठे असता?
मी शेळगीला आहे साहेब राहायला, मित्रनगरला.
शेळगीला.
हां साहेब, आपली गा गाठभेट झालेली आहे साहेब एकदा अंदूरपाशी.
हां हां.
हां
बरं बरं.
हां.
कधीची गोष्ट आहे?
काल साहेब, काल झालं हे. माझं कसं मो गाडीची बॅटरी बी उतरली होती आणि मोबाईल माझे काल चार्जिंगच नव्हतं काय पण. मग गाडी ते जरा खाली करून ते मी सगळं आत्ता चार्जिंगला लावून म्हणलं सचिन भाऊला जरा एकदा बोलावं.
पूर्ण नाव काय म्हणलं तुमचं?
राहुरी, राहुरी.
पूर्ण नाव?
माझा चांदसाब जब्बार उस्ताद.
हां. सोलापूरमध्ये कुठे असता?
शेळगीला साहेब.
शेळगीला का? बरं.
हां.
तुम्ही चाललो होतो कुठे?
मी चाललो होतो साहेब सुरतला.
सुरतला. कुठली गाडी तुमची?
हां. आयशर गाडी आहे साहेब आपली.
आयशर गाडी आहे का? बरं. काय झालं तिथे?
हां. तिथं साहेब माझी गाडी थांबली होती. थांबल्यावर एक गाडीवाला येऊन माझ्या गाडीला धडकला.
कुठली गाडी ते?
त्याची बी आयशरच गाडी होती.
हां.
हां, मी थांबलेली गाडीला तिने येऊन धडकला. धडकल्यावर मी त्या गाडी वगैरे साईडला घेतली. तिने गाडी थोडीशी पुढे लावली.
हां.
पुढे लावल्यावर तिने म्हणला असं असं आम्ही तुम्हाला भरून देतो. मी म्हणलं साहेब इथंच उभा राहा, तुम्ही कुठं पुढं जाऊ नका, आपलं काय तर गोष्ट करू.
हां.
मग ते तिने थांबतच नव्हता. मग पुढे गेल्यावर तिने काय म्हणलं, त्यांच्या एक दोघाला बोलवलं तिने फोन करून.
बर.
मग त्यांचे दोन माणसं आले तिकडं.
आपल्या आपल्या महाराष्ट्रामधले का बाहेरचे ते?
त्यांचे. नाही नाही, महाराष्ट्रामधले.
बर.
त्यांचे दोन माणसं आले, चला पुढं म्हणून एक पंधरा वीस किलोमीटर गेलो आम्ही. तिथं गेल्यावर तिने काय म्हणले, आता शोरूम बिरूमचं काय नाही, आमच्या हाताने काय द्यायचं होत नाही. पाच हजार रुपये तिने दिले. तर गाडीला पासष्ट ते सत्तर हजार रुपये खर्च आहे साहेब.
कुठं मागात ना का पूर्ण?
गाडी पूर्ण पूर्ण साहेब, पूर्ण दरवाजा वगैरे काच बीट सगळंच फुटलेलं आहे गाडीचं.
हम्म.
हां, शोचं वगैरे नवीनच गाडी आहे साहेब.
गाडी कोणा गाडी कोणा तुमच्या कोणाची आहे?
नाही नाही साहेब, मी ड्रायव्हर आहे.
हम्म. मालक मालक त्या त्या त्यावेळेस फोन करायचा ना.
हां, लावलो होतो की फोन.
मालक काय बोलला?
मालक म्हणले ते बघा त्यांनी काय करतेत का आता, ते खर्च वगैरे काय त्यांना सांगा, खर्च बी भरपूर आहे, त्यांनी एक वीस हजार रुपयापर्यंत देतील का बघा. त्यांना सांगितलं साहेब असं असं मालक म्हणायला लागले, नाही आम्ही पैसे देणार नाही तुम्हाला, पाच हजार रुपये फक्त देतो म्हणले. पाच हजार रुपये फोनपे केले साहेब, निघून गेले.
बरं, गाडीमध्ये माल काय होता?
माझे मेडिसिन होतं साहेब, औषध, आपले औषध गोळीचा अर्जंट माल होता म्हणून माझा मोबाईल बी स्विच ऑफ झाला साहेब, मी निघून गेलो तिथून.
कुठून कुठं चालतो?
काय म्हणलं साहेब?
सोलापूरमधून सुरतला चालतो का?
हां, सोलापूर ते सुरत.
सोलापूरमधून कुठलं मेडिसिन भरलं होतं?
सोलापुरात ना इकडं बालाजी अमाईन्स.
हां,
बालाजी अमाईन्स.
कुठलं कुठलं मेडिसिन भरलं होतं ते तर सांगा ना. काय तर नाव असेल ना त्याला.
मी आपलं औषध गोळ्या बनते साहेब, त्याचे कच्चा माल असतोय तो.
ते कच्चा माल असते कुठल्या जर कंपनीचं नाव असेल ना दादा, असं काय बोलतोय तुम्ही?
कुठं सुरतला का?
तुम्ही जे त्या ठिकाणून माल उचललो ते कच्चा माल का पक्का माल, ते काय तर नाव असतं ना, कोणाच्या नावाने घेऊन चालला?
हां हां,
कोणाचं नाव?
सोलापूरवरून भरून सुरतला चाललो होतो साहेब मी.
पण कोणाच्या नावाने घेऊन चाललं होतं ते तर सांगा नाव.
कंपनीचं नाव सांगतो साहेब तुम्हाला एक दोन मिनिटं.
माझं तुम्हाला चुकीचं वाटते, मग सगळं तुम्हाला माहिती आहे, मग तुम्ही जाणून बुजून सांगा ना.
नाही साहेब, जाणून बुजूनचं नाही आहे.
ठीक आहे ठीक आहे, सांगा सांगा.
एक दोन मिनिट. हां साहेब,
नाव काय?
माझं
अहो त्या कंपनीचं
इप्का लॅबोरेटरीज.
काय?
इप्का लॅबोरेटरीज.
बर, पुढं कुठे घेऊन चाललं होतं सुरतमध्ये?
हां, सुरतला साहेब प्रॉपर.
समोरचं मालकाचं नाव?
कुठल्या?
समोरच्या
ते गाडीवाल्याचं का?
समोरच्या ज्या ज्या ठिकाणी तुम्ही माल घेऊन चाललो त्या ठिकाणचं.
तेच कंपनीचं नाव इप्का लॅबोरेटरीज.
बरं, काय तुम्ही सगळं चुकी सांगत, तुमचं नाही सांगत ते समोरच्या व्यक्तीचं नाव सांगताय.
हां
बरं ठीक आहे, आता मला एक सांगा तुम्हाला काय मदत पाहिजे ते सांगा.
साहेब, ते गाडीचं माझा खर्च एवढा झाला आहे, परंतु मालक त्यांना काय म्हणले होते, शेवट पंधरा हजार रुपयापर्यंत द्या त्यांना शेवट.
बरं,
मग त्यांना बोलले तुम्ही चला पुढं, आम्ही तुम्हाला पैसे देतो म्हणले तिने.
तुमच्या गाडीचा नंबर?
समोरच्या गाडीचं का?
तुमच्या
माझ्या गाडीचा नंबर एम एच बारा ई यू एम ऐंशी एक्क्याण्णव.
बरं, समोरच्या गाडीचा नंबर?
एक मिनिट.
समोरच्या गाडीचा नंबर.
हां साहेब, मी फोटोच बघून सांगतो तुम्हाला, एक मिनिट.
बरं बरं, सांगा.
हा, एम एच झिरो झिरो पाच डी के झिरो सातशे एकसष्ट.
कुठल्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालं ते?
राहुरी.
राहुरी का? बरं बरं बरं.
हां.
तर मग तुमच्याकडे नंबर कोणाचा आहे?
माझ्यापाशी ते मालकाचा नंबर आहे.
ते समोरच्या गाडी मालकाचा?
हां.
बरं, काय नाव मालकाचं नाव?
महेश साहेब म्हणून आहेत.
बरं ठीक आहे, सांगा नंबर त्यांचा. तुमचं काय नाव म्हणल्यावर ओळखील ओळखील त्यांना.
हा सर.
तुमचं काय नाव म्हणल्यावर तुम्हाला ओळखील त्यांना.
हां हां.
अहो तुमचं काय नाव बोलल्यावर ओळखील म्हणलो त्याने.
नाही, त्याने नाव वगैरे सांगितले नाही. तिने तिकडं नाही आले ते त्यांचे ड्रायव्हर ड्रायव्हर त्यांचा एक माणूस माझ्या गाडीत बसवले होते तिने.
बरं ठीक आहे, मग तुमचं काय नाव बोलल्यावर त्यांनी तुम्हाला ओळखील हो दादा.
मी ते गाडीवाला आहे म्हणलं तर ओळखतात की तिने.
बरं ठीक आहे, सांगा नंबर, राहू द्या.
नंबर घ्या साहेब त्यांचा.
बोला बोला.
अठ्ठ्याण्णव तेवीस
अठ्ठ्याण्णव तेवीस
एकोणपन्नास
एकोणपन्नास
चौऱ्याण्णव तेहतीस.
चौऱ्याण्णव डबल तीन. त्यांचं नाव काय बोलले तुम्ही?
महेश साहेब.
महेश साहेब का?
हां, महेश म्हणून.
कोणाशी बोलत आहे.
व्यस्त दाखवतोय.
आपण प्रतीक्षा करू.
हॅलो,
हॅलो, महेश साहेब बोलतोय का?
बोलतोय, बोला ना.
सचिन भैया पवार बोलतोय.
कोण बोलतो?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
बोला ना दादा.
माझ्याकडे कंप्लेंट आली.
हा बोला ना.
गाडीचं ॲक्सिडेंट झालं का तुमचं?
गाडीचा ॲक्सिडेंट कसं झाला ते ऐका ना साहेब आता.
हो हो, तेच. एक मिनिट एक मिनिट, ऐका ऐका पहिले.
हा बोला ना.
झालता का?
हा झालं होतं ना, मग मग झालं होतं काल दुपार संध्याकाळी.
बरं, किती दिवस झालं? बरं ठीक आहे, काय हरकत नाही. कालचीच गोष्ट आहे काय?
ऐका ना सर, आता कसं झालं ते मी तुम्हाला सांगतो समोरच्या.
ऐका तर एक मिनिट, ऐकून तर घ्या. मी का तुम्हाला का भांडलो केलो काय बोललो का?
नाही नाही नाही, भांडायचं काय, जे रिअलिटी आहे ते आहे.
पुढचं पुढचं ऐकून तर ऐकून तर घ्या माझं.
हा बोला ना, बोला तुम्ही बोला, मग मी बोलतो, बोला.
हो तेच म्हणतोय ना, म्हणतोय. तुम्ही गाडीचे मालक तुम्ही आहे का?
हा, गाडीचा मालक बोलतो,
बरं ठीक आहे. नाव का आपलं पूर्ण?
महेश कुडके,
प्रॉपर कुठले?
नाशिक पंचवटी.
पंचवटी नाशिकचे का? बरं ठीक आहे.
हा
आणि समोरचा व्यक्ती आहे ना, तो सोलापूर डिस्ट्रिक्टमधला आहे. तो आता मला माझ्याकडे कंप्लीट केलं आहे. काय विषय मला थोडंसं म सांगा.
हा बरोबर. आता गाडी शनी शिंगणापूरमधून रोडवर लागली, राहुरी गावात आली.
बर
राहुरी गावात त्यांची गाडी समोरून होती आणि आपली गाडी पण नाशिककडे चालली आणि त्यांची गाडी नगरकडे चाललेली होती.
बर बर हां.
आपल्या गाडीचा सेंटर बोल्ट गेलेला होता.
बर बर
सेंटर बोल्ट जो मागच्या पाट्याचा जो सेंटर बोल्ट असतो ना, तो सेंटर बोल्ट गेलेला होता.
बर
गाडीची पोझिशन तिरपी होती आणि गाडीत म्हशी भरलेल्या होत्या.
बर बर
गाडीत होत्या म्हशी भरलेल्या, गाडीची पोझिशन थोडी तिरपी होती.
हॅलो,
हम्म.
गाडीची पोझिशन थोडी तिरपी होती, म्हणजे अशी गाडी आपली स्ट्रेट चालते ना तर गाडीचं फाळकं थोडंसं असं क्रॉस होऊन जातं सेंटर बोर्ड गेल्यानंतर साहेब
कोणा तुमच्या गाडीचं का?
आपल्या गाडीचा.
बर बर
तर हा यांची सोलापूरवाल्यांची गाडी समोरून आली.
बर बर.
समोरनं ना.
बोला ना,
बोला बोला बोला.
बोला ना त्यांना, काय म्हणताय ते बोलून त्यांना.
हो बोला की.
हॅलो साहेब, माझी गाडी उभारलेली होती. मी मी बाजूला होतो, गाडी माझी उभारलेली होती साहेब. माझी गाडी चालू नव्हती. त्यांच्या ड्रायव्हर साहेबांना माहीत आहे.
ऐका ना, ऐका ना, मी पण ड्रायव्हरला लाईनवर घेतो, ड्रायव्हर त्यांच्याशी बोलतील आता.
हां.
बस का दादा, बरोबर ना?
हो घ्या घ्या.
माझी गाडी, मी गाडीतच नव्हतो साहेब. माझी गाडी साईडला उभी होती साहेब. माझी गाडी रनिंगमध्ये नव्हती साहेब.
काय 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 म्हटलं दादा, गाडी रनिंगमध्ये नव्हतं
म- माझी गाडी साईडला उभी होती, माझी गाडी चालू नव्हती साहेब.
थांबा थांबा येऊन थांबव. यांचा ब्लेम असा आहे की यांची गाडी रनिंग मध्ये नव्हती, तुमची गाडी येऊन ठोकली, यांची गाडी साईडला होती.
आता मी तर
त्यांचा ड्रायव्हर साहेब रिवर्स घेऊन ठोकलाय गाडीला.
ऐका ना साहेब,
हां
यांचा दुसरा पण ब्लेम आहे की इकडं ते नाशिकमध्ये असं करायला, आम्ही प्रामाणिक त्यांना गाडी सोडलो, इकडं का दिसणार नाही गाडी का, मुंबईला दिसणार नाही का यांची गाडी, सोलापूरला दिसणार नाही का असं म्हणतात.
हां.
म्हणजे मी काय म्हणतोय ऐका, मी आणखी मुद्दा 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 ऐकून घ्या, मुद्दा ऐकून घ्या.
ऐकून घ्या. हा हा बोला ना, बोला ना, बोला ना.
जे काय झालं प्रामाणिक ते विषय मग पूर्ण सॉल्व्ह करून टाका, संपला विषय.
बरं
नाही साहेब, आपल्याला हो का, तिन्ही बी गाडीवाले आहेत, आपण बी गाडीवाले आहेत.
हो
मी साहेब परवा परवाचं माझं प्रॉब्लेम पूर्ण मॅटर सांगितलं त्यांना, मालकासंग बोलणं बी घातलो. मालक म्हणले शेवट त्यांच्याकडनं पंधरा हजार रुपये तर दे, बाकीचं आपण पन्नास ते साठ हजार रुपये गाडीला दरवाजा बिरवाजा पूर्णच खर्च आहे. कमीत कमी त्यांना पंधरा हजार सांगितले साहेब. मग त्यांनी त्यांच्या एक मित्राला बोलवले, तिथं त्यांचे मित्र वगैरे आलेत. मग त्यांनी पाच हजार रुपये महेश साहेबांनीच त्यांच्या अकाउंटला मारले साहेब. विचारा ना महेश साहेबाला साहेब.
साहेब,
कमीत कमी त्यांना पंधरा हजार मागितले, आपण तिन्ही बी गाडीवाले म्हणून आपण त्यांना काय असं कायच बोलले नाही साहेब.
हो सोलापूरवाले ऐकून घ्या, तुमचं नुकसान झालं ना, ठीक आहे, मग मी सांगतो.
हां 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 हां.
महेश साहेब, महेश साहेब,
दोन मिनिटं. हो सर, आता माझी माझी एक गोष्ट मला बोलू द्या फक्त.
बर बर
बरोबर, मला बोलू द्या फक्त. यांची गाडी जर रस्त्यावर जर उभी राहिली साहेब आणि माझी गाडी जर यांना समोर येऊन जर ठोकते साहेब, तर माझ्या गाडीचं शौच नुकसान व्हायला पाहिजेत का नाही? मला एवढं सांगा साहेब. तुम्ही म्हणशाल ती पूर्व दिशा, मी कोणाचा तळतळाट घेत नाही.
बरोबर.
सगळ्यात मेन म्हणजे प्रामाणिक माझं मत. या भाऊला फोन लावला, ऐकून घ्या.
बरोबर. बरोबर.
या भाऊनी काय केलं माहिती का साहेब? याला म्हटलं तुझं काय काम आहे, तू नाशिकला ये, मी करून देतो. त्याच्या ड्रायव्हरला घ्या लाईनवर साहेब, मी स्वतः बोललो. तर हा काय बोलला, गाडी इथून सरकणार नाही, जे काही होईल ते इथंच होईल.
बर
तर समोर हे शेवट दहा हजार रुपये मागत होते साहेब. किती मागत होते?
पंधरा हजार मागितले साहेब.
ऐका ना. हो सर, ऐकताय का तुम्ही?
हो हो हो
मी यांना काय बोललो, गाडी पंच्याऐंशी हजार रुपयाच्या भावाच्या आठ आठ महिन्याच्या सात सात महिन्याच्या गाभण म्हशी होत्या. गाडी खाली करू द्या, गाडीचं पाट्याचं काम करतो, गाडी कुठं जाणार नाही. आणि सगळ्यात मेन म्हणजे मी जर माझा कॉन्टॅक्ट जर नंबर मी देतो यांना तर मग मी माणूस फसवणार आहे का साहेब? एकदम प्रामाणिक मताने बोला तुम्ही.
साहेब तुमचं तुमचं कॉन्टॅक्ट नंबर तुमच्या माणसाच्या मोबाईलमधनं मी घेतला आहे साहेब. तुमचा नंबर पण भेटत नव्हतं साहेब. तुमच्या माणसाच्या तुमचं ते माझ्या गाडीत जे माणूस बसवला होता ना त्यांच्याकडनं नंबर घेतला साहेब.
जो ड्रायव्हर होता ना तो ड्रायव्हर
हां, ते ड्रायव्हर साहेब तुमचे ते ड्रायव्हर आहे ना साहेब, महेश साहेब, ते तुमचं ड्रायव्हर जे होतं ना ते अजिबात माणुसकीच्या हिशोबाने बोलत नव्हतं साहेब. तिने धमदाटीचीच गोष्ट करत होता, अरे असं तसं. साहेब अहो का आपण बी ड्रायव्हर आहे, आपण बी रोडवर चालतो साहेब. आज माझ्या संग झालं, उद्या तुमच्या संग पण होणार आहे.
हो थांबा एक मिनिट दादा, थांबा एक मिनिट ऐकून घ्या, थांबा. हा बोला.
हे काल माझ्याशी बोललेले नाही आहे साहेब. माझ्याकडे काल त्यांचा नंबर आहे, माझ्याकडे कॉल हिस्ट्री आहे. मी जी म्हणाल ती बैस जाईल आणि जी म्हणेल ती शर्यत हरल. माझ्याकडे शब्दात जर फरक आला. बोला साहेब अजून तुम्ही.
हे तर शर्तीची गोष्ट नाही.
नाही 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 ऐकून घ्या ना. शर्तीची गोष्ट मी कोर्ट जे आहे ना प्रामाणिक मताने त्यांना रस्त्यावर चालायचं आहे. मी पण गाडी मालक आहे, ते पण गाडी मालक आहे. ते
ठीक आहे,
मी ड्रायव्हर आहे हो साहेब, मी मालक नाही आहे, ड्रायव्हर आहे साहेब.
बरं राहू द्या, ह्यांचं बरं राहू द्या. ऐकून तुम्ही दोन्ही दोन्ही पार्टी शांत बसा, ऐकून घ्या.
हां.
हॅलो महेशराव,
हा बोला ना बोला ना बोला
तुम्ही मनापासून काय आहे ते आणखीन थोडंसं तुमच्या मनापासून जर वाटत असेल की लोकांचे तळतळा घ्यायचं नाही, मग तुम्ही मनापासून जेवढं पाठवायचं पाठवून द्या, संपला विषय.
ना, ऐकून घ्या ना सर. आता ऐका ना ऐका ना ऐका ना मी
मी काय म्हणतोय ऐकून तर घ्या. तुमचं ऐकतोय मी, ऐकतो माझ्या गोष्टीला. तुम्ही अग्री म्हणता ना, तुमचे कुठे महाराष्ट्रामध्ये गाडीला अडचण येऊ द्या, तिथे मी टायगर ग्रुप तिथे राहील उभा आहे, लक्षात ठेवा.
माझी गोष्ट ऐका ना सर. मी पण आहे ना अर्जा अर्जुन भाऊ, मी पण टायगर करतो, ऐका ना.
मला काय म्हणायचं आहे की लोकांचं लोक मी ऐकतो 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 मी तुमचं ऐकून तर घ्या पहिले. लोकांच्या तळतळात नाही घ्यायचं.
हा मी तुम्हाला सगळ्यात पहिले काय बोललो, त्यांचा जेव्हा ड्रायव्हर आहे ना गाडीत मी त्याला एवढं बोलतोय, गाडीत म्हशी गाडी खाली करू दे, गाडी मला खाली करून गाडीचा सेंटर बोल्ट टाकू दे.
हां हां
हो साहेब, तुमचे ड्रायव्हर गाडी घेऊन जात होता साहेब, एक मिनिट सागर थांबत नव्हतं. मी म्हणलं साहेब चुकी झाली आहे तर झाली तर झाली आहे, दोन मिनिट थांबा आपण बोलू करू म्हणलं तर आहे ना तुला काय करायचं का रे, मी जाणार आहे निघून, असं शब्द वापरत होते ते. मी म्हणलं अरे दादा आता चुकी झाली आहे, चुकून माझ्या बी हातानं होणार नाही, तुम्ही ड्रायव्हर आहे तुमच्या बी हातानं होणार आहे, तुम्ही असं निघून गेला तर मी बोलायचं कोणाला, सांगायचं कोणाला, ही असं गोष्ट झाली आहे साहेब.
मालिक आहे, मोटर मालक आहे तुम्ही, डायरेक्ट सांगता रिव्हर्सने येऊन माझी गाडी ठोकली म्हणजे तुम्ही कितपत.
हां. हो साहेब, साहेब तिथं सी सी टी व्ही कॅमेरे बी आहेत राहुरीमध्ये.
तिथं बी साहेब तुमच्या तुम्हाला मी ते फुटेज असलं तर मागून मी सचिन साहेबाला टाकवतो. परंतु साहेब मला मनात एवढी गोष्ट आहे की साहेब मी चार पाच महिने झालं कामावर नव्हतो. हे पूर्ण खर्च कंपनीचा माझ्या नावावर आहे. तुम्हाला फक्त मालकाने काय म्हणले की पंधरा हजार रुपये द्या. मी काय म्हणलो साहेब, ते लास्टला तुम्ही पाठवलं होतं ना बलोरामध्ये त्यांना, साहेब दहा हजार तर द्या. मी माझ्या पदरमधनं पाच हजार रुपये घालून मालकाला देऊन माझ्या पगारमधनं मी तोडून काम करून घेतो साहेब, म्हणून तुम्हाला हात जोडून सगळं रिक्वेस्ट केली साहेब.
का माझं?
दादा
एवढी रिक्वेस्ट केली दादा, महेश दादा तुम्हाला मी लई रिक्वेस्ट केली साहेब. ते तुमचे बलोरोमध्ये आलते ना, ते अजिबात ते दादा माझी गोष्टच मानत नव्हते. तुला काय करायचं करून घे, आम्ही पैसे तुला देणार नाही, पाच हजार पाहिजे तर सांग, नाहीतर गेलं तू बी उडत तिने बी उडत, हे असे भाषा वापरत होते. मी म्हणलं साहेब हो का, मी ड्रायव्हर माणूस आहे हो, मी ड्रायव्हर माणूस आहे हो, असे शब्द मी त्यांना वापरले साहेब.
पहिले ऐकून तर घ्या माझं, मी कधी बोलतो. तुम्ही नॉनस्टॉप चालूच करतोय तुम्ही, असं काय बोलतो?
हां हां
इथले समोरचे माणसं थोडं ऐकून घ्यायचं क्षमता तर ठेवा. असं काय तर काय चुकीचं तुमचं पूर्ण. हे तुम्हाला योग्य वाटत नाही. मी कधीपासून मी एक मिनिट झालं तुम्हाला हॅलो हॅलो म्हणतोय तुम्हाला.
बोला बोला
नाही बघा तुमचं हे मला योग्य वाटत नाही.
बोला साहेब, सॉरी.
करण्याचं ध्येय असतंय तुमचं, झालंय ना, तुमचं मन जळतंय ना, त्यासाठी मी तुमच्यासाठी बोलतोय.
हां साहेब, हां सॉरी साहेब.
हॅलो महेश भाऊ,
बोला बोला.
ऐकून घ्या. आता काय बोलावं माझे रोजचे माझ्या अडी- अडीचशे तीनशे कॉल असतात, पण नाही असते तसे असे लोक. काय मी काय माझ्याकडून एकच ध्येय असते की लोकांना बोलून बोलून मला माझं पूर्ण पूर्ण तुटलेलं आहे माणूस. ऐकून तर घ्या. हॅलो,
हा बोला ना.
तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य करा, माणसाचं मन तोडू नका आणि तळतळाट घेऊ नका, तेवढं माझं म्हणणं आहे.
माझं तळतळाट घ्यायचा काही एक ध्येय नाही साहेब, ऐकून घ्या.
बस बस, ऐकून तर घ्या.
नाही माझा तळतळाट घ्यायचं काही एक ध्येय.
ऐकून तर ऐकून तर घ्या महेशराव, तुम्ही स- समजदार माणसं दिसता, ऐकून घ्या फक्त.
हा बोल. हा बोला.
तुमची गाडी कुठेही महाराष्ट्रामध्ये काय अडचण आहे, माझा नंबर हा पर्सनल नंबरवरून तुम्हाला फोन केलोय, बिनधास्तपणे मला संपर्क साधा.
एक गोष्ट बोलू का? एक गोष्ट बोलू का सर?
महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण बिहार, उत्तर प्रदेश, कुठे पण कर्नाटकमध्ये फक्त एक फोन करा.
ऐका ना. हो हो साहेब, साहेब अर्जुन भाऊ नाशिक बा टायगर जिल्ह्याचे बजरंग दलचे अध्यक्ष, ऐकून घ्या.
हो
ते आम्ही संगच काम करणारे माणसं आहे. आम्ही लोकांचा तळतळाट नाही घेत.
हो, एक नंबर झालं, तुम्ही काम करता एक नंबर झालं. माझं काम आज ऐकून तर घ्या महेशराव, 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 महेशराव ऐक, आय महेशराव ऐकून तर एक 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 मिनिट.
ऐकून घ्या ना, आमच्या घरी आंधळे लोक, ऐकून घ्या ना सर, आमच्या घरी ना सर, ऐकून तर घ्या ना, एक मिनिट ऐकून घेतो.
माझं काम फक्त माझ्या गावापुरते, माझ्या तालुक्यापुरते, माझ्या जिल्ह्यापुरते, माझ्या महाराष्ट्र राज्यापुरते नाही, अखंड पूर्ण प्रत्येक राज्यापुरते काम करतोय मी. एक फोन केला तर माझं काम होतंय. काय म्हणताय? मी सोशल मीडियावर काम करतोय. काय माझा एक कॉल, एक कॉल मॅट्रेस वाला असतो माझं काम.
साऊ अहो
तुम्हाला वेळ भेटला ना तर माझ्या नावाने युट्यूबला आणि फेसबुकला सर्च करून बघा बस.
काय काय विषय नाही, बरोबर आहे ना.
कधी पण अडचण आली तर हाक द्या, त्यावेळेस बघा. तेवढं तुम्हाला माझं लास्ट, तुम्ही काहीच बोलू नका माझ्यासाठी, माझ्यासाठी प्लीज.
आता माझी गोष्ट ऐक.
माझं काय म्हणणं आहे, माझ्यासाठी काहीच बोलू नका.
हा हा
तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य सहकार्य करून टाका, संपला विषय बस.
तुम्ही तुम्ही सांगा आता काय तुमच्या शब्दाला मान आहे.
नाही नाही, मी काय म्हणतो, मी बोलणार नाही, मी बोलणार नाही.
बाकी बाकी ऐकून घ्या साहेब, यांची जी बोलण्याची पद्धत आणि हे जे बोलताय ना यांना एक रुपया बोलण्यामुळे माझ्या
एवढं द्या तेवढं. मी एक मिनिट, लाख एक मिनिट, एक मिनिट, एक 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 मिनिट ऐका, ऐकून तर घ्या. मी बोलते, तू खोटं बोलतोय, ऐकून तर घ्या. तू दहा हजार द्या, पंधरा हजार द्या, लाख द्या, दोन लाख द्या, कोट द्या, अब्ज द्या, वन सी आर द्या, तिकडून मी मान करत नाही. तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य करून टाका, संपला विषय. माझा वेळ झालाय आणि दुसऱ्या लोकांचे फोन येते, त्यांना पण टाइम द्यावा लागेल मला. ठीक आहे, तेवढे. हॅलो सोलापूर बोललो आहे ना, तुम्हाला जेवढं होईल तेवढं ते सहकार्य करतील.
हां साहेब, हां साहेब.
तुमचा आपसमध्ये विषय मिटून ठीक आहे.
चालेल साहेब, चालेल साहेब, thank you.
साहेब त्याच्यावरती टाकणार नाही तो मला पण आता सांगतो, कारण ते हा
ओके ओके, टाकून द्या, टाकून द्या, संपला विषय, टाकून द्या माझ्या गोष्टीवर.
आणि त्यांना सर एक गोष्ट तुम्ही एक बजावून सांगा, जी सत्य परिस्थिती आहे तीच बोलावी बस.
हो हो, संपला विषय, टाकून द्या, माझा संपला विषय. मला फोन करा, टाकताना मला फोन करा, नाहीतर काय करा. हॅलो
हां.
बोलतो त्यांना मी. हॅलो, हां, ते संपला विषय, ऐकून घ्या.
हॅलो सचिन भाऊ.